श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिना पंचवीस जुलैपासून चालू होणार आहे, कारण की चोवीस जुलैला वार आहे गुरुवार आणि त्या दिवशी आहे अमावस्या, आषाढ अमावस्या. अमावस्या झाल्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिना हा सगळ्यात शुभ महिना मानला जातो, कारण की हा अतिशय आपण कोणतीही सेवा वगैरे करू तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. कारण की माता पार्वतीने कठोर व्रत करून भगवान शिवशंकराला प्रसन्न करून घेतले होते. म्हणूनच श्रावण महिन्यात स्त्रियांनी व्रत म्हणजेच की सोमवारचे व्रत केले तर किंवा अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच मग आपल्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त होते. म्हणून मग अनेक स्त्रिया श्रावण सोमवारचे व्रत करत असतात, म्हणून शिवशंकराची पूजा करतात. असे म्हटले जाते की भगवान शिवशंकर जे आहेत तर ते आपल्या सासरी येतात, म्हणजेच की पृथ्वीवरती येतात. म्हणून आपण जी कोणती पण सेवा करतो, उपवास करतो तर आपल्याला याचं फळ नक्की मिळत असतं. म्हणून मग या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराबरोबरच म्हणजेच की भगवान शंकराच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे आपल्याला नियम पण पाळायचे आहेत. आणि मग आपल्याला जो शिवलीला अमृत ग्रंथ आहे तर या ग्रंथाचे आपल्याला पारायण कसे करायचे आहे किंवा संपूर्ण पूजा कशी मांडायची आहे, संकल्प करायचा का, नियम कोणते आहेत आणि मग आपण उद्यापन कसे करायचं आहे, ज्यामुळे आपली कोणतीही कठीण इच्छा असेल किंवा आपली कोणतीही मनोकामना असेल तर भगवान शिवशंकर आपली ती मनोकामना, आपली ती इच्छा नक्की पूर्ण करतात. आणि मग हे जे पारायण आहे तर आपल्याला किती पारायण करता येते तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता हे जे पारायण आहे तर हे पारायण तुम्ही एक दिवसाचे पण करू शकता किंवा सात दिवसाचे पारायण करू शकता किंवा तुम्ही मग पंधरा दिवसाचे पण पारायण करू शकता. तर ज्या पद्धतीचे तुम्हाला पारायण करायला शक्य होत असेल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता, ज्यामध्ये मी तुम्हाला पुढे माहिती सांगणारच आहे. तर आता एक दिवसाचे पारायण कसे करायचे आहे तर आता आता भगवान शंकराची कृपा आपल्यावरती राहावी, आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतील ते संकटे दूर होण्यासाठी आपण भगवान शिवाचे मंत्र म्हणून या ज्या सगळ्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. आप त्यासाठी आपल्याला दररोज ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला पु संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही जर म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरामध्ये एखादं यंत्र लावून म्हणा किंवा मोबाईलवरती लावून तुम्ही पण श्रवण करू शकता. आता श्रावण महिन्यातील कुठलाही दिवस हा पवित्र असतो, तर तुम्ही कुठल्याही दिवशी पारायणाला सुरुवात करू शकता. तर मग त्यासाठी काय नियम आहेत, तर ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्राचे पारायण करत असतो किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण आपण करत असतो तर त्याच पद्धतीचे नियम आहेत, पण थोडेफार वेगळे आहेत. तर मग शिवलीला अमृत हा जो पारायण करतात करताना आपण जे नियम पाळावे तर ते त्यामध्ये काय करायचं आहे, एकूण चौदा अध्याय असतात ह्या ग्रंथामध्ये. तर मग आता जो पंधरावा अध्याय आहे तो पण त्यामध्ये ॲड होतो, तो पण अध्याय मग वाचन केला जातो. तर मग एकूण पंधरा अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. तर त्यातले जे बरेच मोठे अध्याय आहेत, कारण की या ग्रंथामधले बऱ्यापैकी अध्याय मोठे असतात, त्यामुळं वाचन करण्यासाठी बराच वेळ जातो. जर तुम्ही पहिल्यांदाच पारायण करत असाल तर मग थोडासा जास्त वेळ लागेल आणि जर अगोदर पण तुम्ही कधी पारायण केलं असेल तर मग त्यावेळेस तुम्हाला कमी वेळ लागेल. तर तुम्ही जर दररोज दोन दोन अध्याय करून जर पठण केले तर मग काय होईल की सात दिवसामध्ये तुमचे जे पारायण आहे तर ते पूर्ण होऊ शकते. मग असं तुम्ही सात दिवसाचं पण पारायण करू शकता. तर बऱ्याच महिलांना असे वाटेल की जर मध्येच मासिक धर्म आला तर मग त्यावेळेस पारायण कसं पूर्ण करायचं. तर ज्यावेळेस तुम्ही पारायण चालू करणार आहात त्यावेळेस तुम्ही आता प्रत्येकाला तारीख वगैरे माहितीच असते, त्यामुळे मग ती तारीख नसेल त्यावेळेसच तुम्ही पारायण चालू करायचं आहे. हे झालं सात दिवसाचं पारायण. तर मग तीन दिवसाचं पारायण मग पूर्ण कसं करायचं तीन दिवसामध्ये, तर पहिल्या दिवशी आपल्याला पाच अध्याय वाचन करायचे आहेत आणि मग तिसऱ्या दिवशी पण पाच, असे मग तीन दिवसामध्ये पण तुमचे पारायण होऊ शकते. असं तुम्ही महिनाभर पण हे पारायण करू शकता, कारण की तीन दिवसाचे पारायण हे जे आहे तर आता बऱ्याच महिलांचं किंवा दादांचं काय होतं, पारायण करायचं असतं पण नोकरीसाठी बाहेर असतात किंवा बऱ्याच महिलांना लहान मूलबाळ असते, त्यावेळेस मग त्यांना पारायण करणं शक्य होत नसेल तर त्या महिलांनी मग सात दिवसाचं पारायण केला तरीही चालेल किंवा मग तुम्ही पंधरा दिवसाचं म्हणजेच की पंधरा दिवस पण तुम्ही दररोज एक अध्याय वाचन करून पण अशा पद्धतीने पण पारायण करू शकता. आणि नंतरची गोष्ट म्हणजे एक दिवसाचं पारायण मग आपल्याला कसं करायचं आहे, तर एक दिवसाचं पारायण करत पूर्ण करत असताना त्यासाठी मग काय होतं की वाचन करण्यासाठी आपल्याला दिवसभर बसून वाचन करावे लागते. त्यावेळेस बऱ्याच महिलांना कमरेचा वगैरे त्रास होत असतो किंवा अजून काही आजार वगैरे असतील तर मग त्यांना त्रास होतो. म्हणून मग ज्यांना खाली बसून शक्य होत नसेल वाचन करण्यासाठी त्यावेळेस मग त्या महिलांनी काय करायचं आहे की तुम्ही दुसरे म्हणजेच की सात दिवसाचं पारायण करू शकता जर एक दिवसाचं शक्य होत नसेल तर. मग काय करायचं आहे त्यांनी मग जरी पारायण करणं शक्य झालं नसेल तर मग घरातील इतर व्यक्तींना पण तुम्ही हे पारायण करायला सांगू शकता. मग तर एकदम सोपं म्हणजे की सात दिवसाचं पारायण सगळ्यात सोपं आहे, ज्यामुळे काय होईल की दररोज दोन अध्याय वाचन करायचे आहेत आणि मन लावून पण आपल्याकडून वाचन होऊ शकतं. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला एखादा अध्याय वाचन करण्यासाठी म्हणजेच की वाचनासाठी वेळ लागत असेल तर मग आपल्याकडून घाई गडबडीमध्ये वाचन होतं. तर असे जे वाचन आहे किंवा असा जो अध्याय वाचन करणे म्हणा किंवा पठण करणे, तर मग हे अध्याय पठण करण्याला काही अर्थ उरत नाही, कारण की यामध्ये मोठे मोठे अध्याय असतात. एक एक अध्याय मग आपण व्यवस्थित मन लावून वाचन केलं तर मग आपल्याला सेवा केल्याचं पण फळ मिळत असतं. आणि तुम्ही जे हे पंधरा दिवसाचे पण पारायण करू शकता, पण दररोज काय होतं की एक एक अध्याय पण वाचन करून पूर्ण होऊ शकते. तर मग यापैकी तुम्हाला जे पारायण करणं शक्य होत असेल तर ते पारायण तुम्ही मग आवर्जून करायचं आहे. तर मासिक धर्म असेल किंवा मग परत मध्येच काय होतं की श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधन वगैरे येत असतं, तर मग आपल्याला दुसऱ्या घरी जावे लागत असेल. आता बऱ्याच महिलांना माहेरी वगैरे भावाला राखी बांधण्यासाठी जायला लागत असेल, तर तिकडे गेल्यानंतर काय होतं की परान्न खावे लागते. तर मग आता आपण ज्यावेळेस या ग्रंथाचे पारायण करत असेल तर त्यावेळेस परान्न वर्ज्य असते, कारण पारायण काळामध्ये पारायणात बाहेरचे खाणे नाही, कारण की बाहेरचे खाणे वगैरे वर्ज्य आहे. म्हणून मग बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की बाहेरचा समोसा, वडापाव किंवा इतर पदार्थ, चॉकलेट, बिस्किट हे खाल्लं तर चालेल का? तर नाही, कारण की आपण कोणतीही सेवा करत असताना आपण आपल्या घरातलेच अन्न खायचे असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ब्रह्मचर्य पाळायचं आहे. तसेच जर मासिक धर्म असतो तर या सगळ्या गोष्टींचं मग आपण पालन करूनच पारायण करायचं आहे. तसेच मग आपण श्रावणात तामसिक पदार्थ तर असतातच, तर आता श्रावण महिन्यामध्ये आपण तामसिक पदार्थ खाणे टाळायचं आहे. त्यामध्ये काय येतं की कांदा, लसूण हे पण आपल्याला तामसिक पदार्थामध्ये मोडत असतं, म्हणून मग हे पण आपल्याला खायचं नाही. आता श्रावण महिना चालू झाल्यानंतर मांसाहार तर अजिबातच खायचा नाही, पूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्यच करायचा आहे, तरच आपल्याला आपल्या सेवेचं मग फळ मिळत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की खाटावर म्हणा किंवा दिवाणवर झोपलं तर चालेल का? तर नाही, तुम्ही खालीच सतरंजी टाकून झोपायचं आहे. आणि भगवान शंकराची जर उपासना करायची असेल तर त्या दिवशी मग काय करायचं आहे, तुम्ही मांडणी करणार असाल तर मग त्या दिवशी ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणूनच मग मांडणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक किंवा अकरा किंवा एकवीस बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करायचं आहे, उपासना करत असताना अर्पण करायचं आहे. आणि प्रदोष काळामध्येच आपल्याला सेवा करायची आहे. आता प्रदोष काळ म्हणजे कोणता काळ, तर चार ते आठ वाजेपर्यंतच आपल्याला शक्यतो ह्या सेवा करायच्या आहेत. जर नाही शक्य झाले तर मग तुम्ही दुपारी पण वाचन करू शकता. पण प्रदोष काळामध्ये जे आपण काय आपण सेवा वगैरे करतो तर त्याचं फळ म्हणजेच की ज्या सेवा करतो त्या सेवा फलदायी ठरत असतात. मग ज्यासाठी आपण पारायण करणार आहोत ते ते भगवान शंकराला आपल्याला सांगायचं आहे. आता सुरुवात करायची आहे आणि पूजा मांडणी करताना काय करायचं आहे, आता देवघराच्या शेजारी जर तुम्ही पूजा मांडणार असाल तर हरकत नाही.
मग त्यावेळेस काय होईल की आपण जर पूजा मांडली तर भगवान शंकराची पिंड दररोज उचलावी लागते. तर मग फक्त तुम्ही ग्रंथ वगैरे ठेवून मग मांडणी पण केला तरीही चालेल. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंग एका तामणात घ्यायचं आहे आणि मग शिवलिंगावरती अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि पाण्याने अभिषेक करा किंवा तुम्ही दुधाने अभिषेक करा. नंतर मग भगवान शंकराला सगळ्यात जास्त आवडतं म्हणजे भस्म लावायचं आहे. पांढरे फूल एखादं अर्पण करायचं आहे. एक किंवा अकरा तुम्ही मग किंवा मग एकवीस बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि दररोज मग देवपूजा तर आपण करतच असतो. तर मग हे झालं पूजा मांडणीचं. तर उद्यापन कसं करायचं आहे, आता एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे संपूर्ण ग्रंथ वाचन झाल्यानंतर शेवटच्या दिवशी, आणि तिथे गेल्यानंतर तांदूळ सव्वा किलो घ्यायचे आहेत, तसेच मग पांढरे वस्त्र घ्यायचं आहे. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला मंदिरामध्ये दान करायचं आहे. तिथे गुरुजी वगैरे असतील तर तुम्ही त्यांना पण ह्या वस्तू ज्या आहेत तर दान करू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना पण तुम्ही ह्या वस्तू दान करू शकता. तर आता गरोदर असतील महिला तर मग त्यांना त्रास होत असेल तर मग पारायण करायचे आहे अशी त्यांची इच्छा आहे. तर अगोदर त्रास करून घेऊन कोणतीही पूजा कोणतीही सेवा करण्याला घरामध्ये म्हणा किंवा मंदिरामध्ये जाऊन त्रास करून घेऊन स्वतःला सेवा करण्याला काहीच अर्थ नसतो. म्हणून मग त्रास होत असेल तर सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे असे काही नाही. तर त्या महिलांनी मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हटलात तरीही चालेल दररोज. आता आपण जे पारायण वगैरे करतो तर ते कशासाठी करतो, ऋ आपले ऋणमुक्तीसाठी आपण पारायण करतो किंवा एखाद्या महिलांना गर्भधारणा होत नसेल तर त्यासाठी आपण पारायण करत असतो किंवा घरामध्ये कर्ज आहे खूप तर कर्जमुक्तीसाठी आपण पारायण करू शकतो. तर याच जन्मात आपल्याला सेवा करण्याचे भाग्य लाभले म्हणून मग आपण ही सेवा आवर्जून करायची आहे. आता ग्रंथ कुठेही नसेल, आता बऱ्याच जणांना नवीन सेवा चालू केली असेल त्यांच्याकडे ग्रंथ नाही, पहिल्यांदाच पारायण करत असतील तर मग ग्रंथ तुम्हाला कुठेही जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य उपलब्ध होईल तिथे तुम्हाला ग्रंथ सहज उपलब्ध होऊन जाईल. तर ही सेवा म्हणा किंवा हे पारायण कोण करू शकतं, तर हे पारायण कोणतेही ताई, दादा, मुलगा, मुलगी, विधवा महिला कोणीही करू शकतात. भगवान शा भगवान शंकराची ज्या सेवा आहेत कोणीही करू शकते. जसे जमल तसे तुम्ही सेवा करायची आहे, कारण की भगवान शंकर हे भोळा सांब सदाशिव आहे. आपण जे आपण कोणत्या सेवा करू तर आपल्या त्या सेवा रुजू करून घेतात. म्हणून मग शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथाचे पारायण आवर्जून करायचं आहे तुम्ही. तर तुम्हाला समजलंच असेल की कशा पद्धतीने पारायण करायचं आहे. व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.